कर्जत खालापूरमध्ये कोण जिंकणार यासाठी LOKSEVAK न्यूजने खोपोली गगनगिरी नगर येथे आढावा घेतल्यावर येथील नागरिकांनी नितीन सावंत यांच्या नावाला पसंती दिली, तर आमदार महेंद्र थोरवे यांनाही संधी मिळावी असेही मत व्यक्त केले.
खालापूर विधानसभेत हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
कर्जत अ, विधानसभेच्या ह्याच्यामध्ये सध्या आमच्या मते तरी नितीन दादा सावंत यांचीच हवा आहे आणि आमचा पूर्णपणे पाठिंबा त्यांनाच आहे, कारण की तळातल्या तळागाळातल्या ज्या लोक आहेत त्यांना सोबत घेऊन चालण्याचा त्यांचा निर्णय आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांचीच साथ देणार आणि त्यांच्या सोबतच राहणार आहे.
आताच्या आमदारांनी एकोणतीसशे करोडचा निधी आणला आहे, तर तेवढाच निधी नितीन सावंत आणतील का असं तुम्हाला वाटतं?
भविष्यामध्ये त्याच्यावरती पण त्यांचं लक्ष आहे, ते करतीलच आणि नक्कीच करतील, याच्यावरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे. जेवढं त्यांनी अ, करण्याचा त्यांनी सांगित निर्णय केलेला आहे तो निर्णय पूर्ण करतील असा आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे.
हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
विधानसभेला हवा ही शिवसेनेची हवा.
कोणत्या शिवसेनेची?
शिवसेना नितीन दादा, नितीन दादा सावंत. ही महागाई खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला पंधराशे रुपये नकोय. आमचं ही महागाई कमी झाली पाहिजे. आमच्या मुलांचं शिक्षण वगैरे त्याच्यावर आमचं हे झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, सिलेंडरचे भाव आज कुठल्या थराला गेलेले आहेत, गॅस वगैरे हे सगळं, भाजी वगैरे, कांदा किती महाग झालेला आहे. आम्ही सामान्य माणसांनी कसं राहायचं, कसं करायचं? जर ही महागाई ह्या थराला गेली तर आमच्या पुढच्या पिढीने कसं करायचं?
एक आमदार म्हणतात की एकोणतीसशे करोडची मी कामं आणली, ते नितीन दादा आणू शकतात का?
हो, नितीन दादा आणू शकते. एकोणतीस करोडची कामं जी आणलेली आहेत, आम्हाला विश्वास आहे की नितीन दादा आणू शकते.
इतना है तो तीन आदमी का हवा ज्यादा है, तीन में से कोई भी जीतने दो, महंगाई खाली कम करिए। हमारा पक्ष कोई भी रहने दो, शिवसेना हो, ये अपना मसाल हो, चाहे अपना एक और एक ये रिक्शा हो, रिक्शे पे खड़े हैं, कोई भी आए महंगाई कम करे, वही अपने को जनता के लिए सबके लिए महंगाई कम होना चाहिए। अभी वो तो नहीं बता सकते कि लाएंगे, जीत के आए के बाद काम करेंगे कि नहीं करेंगे, अपना तो वो है नहीं अंदाज। जो कोई आए काम करे बस खोपोली के अंदर। हमारे
हवा कोणाची आहे विधानसभेला?
हवा आता सध्या नितीन सावंतची.
जे आमदार म्हणतात की मी एकोणतीसशे करोडची कामं आणली, तो निधी नितीन सावंत आणू शकतात का तेवढा?
आम्हाला निधीचा नाही, आम्हाला बेरोजगारी आणि महागाईवर आम्ही मतदान करणार आहे. बेरोजगारी आणि महागाई हा मुद्दा आमच्यासाठी महत्वाचा आहे. विकास तर कुणीही कुठलाही आमदार कुठलाही आला तरी विकास तर होतच राहतो. पण हे बे आज तेलाचा डब्बा बघा, आज गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये खोबरा तीस रुपये पावशेर होता, पाव किलो होता, आज तो सत्तर रुपये पाव किलो आहे. तेलाचे भाव बघा, मूग डाळीचे भाव बघा, अनेक बघा काही वस्तूंचे.
ह्याच्यावर महागाईवर फक्त बोला. आता आम्ही स्क्रीन लावली होती परवा, आमच्या इथे एक स्क्रीन लावली होती आमच्या समोर ग्राउंडमध्ये, तर आम्ही ती स्क्रीन बघत होतो. त्या स्क्रीनमध्ये आम्ही महागाई बेरोजगारीबद्दल काही आमचे आमदार बोललेत का? तर त्या अं, बेरोजगारीबद्दल महागाईबद्दल काहीच नाही विषय. म्हणून नितीन सावंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे नितीन नंदकुमार सावंत यांना आम्ही मतदान करणार आणि आम्ही त्यांना भरघोस मतांनी निवडून आणणार. नितीन सावंत का की केंद्रामध्ये उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेचा सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारा तो पक्ष आहे. सर्व कुठल्याही जाती धर्माचा असो, उद्धव ठाकरेच्या पाठीमागे आम्ही थांबलेलो आहे. नितीन सावंतच्या आणि उद्धव ठाकरे, उद्धव साहेबांच्या त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहिलेलो आहे.
हवा ते काय आम्हाला आमच्या इथली जे ह्या वार्डमधलं जे आहे ते आम्ही बोलू शकतो. असं तिन्ही पक्ष चालू आहे, तिन्ही पक्षाचा प्रचार आहे, आम्हाला त्याच्यामध्ये काही समजत नाही.
पण तुमच्या मते हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
हवा तर आता जास्त करून हवा लागते अं, यांची, कुणाची, आपले ऑटो रिक्षा कोणाची आहे त्यांची हवा वाटते.
ऑटो ऑटो रिक्षाचे उमेदवार कोण आहेत?
ऑटो रिक्षाचे उमेदवार आहेत अं, घारे, घारे सर. त्या घारे सरांची थोडीशी हवा वाटते. आता बाकीचे काय आहे, बाकीचे पक्षांची सगळ्यांचीच हवा झाली, पण त्यांचा थोडा जास्तीत जास्त प्रचार चालू आहे.
आमदारांनी एकोणतीसशे कोटींची जी निधी निधी
त्यातला निधीचा आम्हाला काय समजू शकत
पण कोण आणू शकतो तेवढा निधी असं तुम्हाला वाटतं?
ते निधी बिधीचा कोण आणू शकतो आणि काय हे काय आपल्याला जनरल नॉलेज एवढं नाहीये, हे काय आम्ही बोलू शकत नाही.
कर्जत खालापूर विधानसभेत हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
मला तर सध्या असं वाटतंय सुधाकर घारे यांची असावी.
वि- आमदारांनी एकोणतीसशे कोटींची जी जो निधी आ, कर्जत खालापूर विधानसभेला आणला आहे तो सुधाकर घारे आणू शकतात का?
आणू शकतात, कारण का त्यांचं काम पण खूप चांगले आहे.
तर काका, तुम्हाला विधानसभेला हवा कोणाची?
इकडे तरी सध्या मशालची हवा आहे.
आणि आमदार म्हणतात की मी एकोणतीसशे करोडची काम आणली, ते तोच निधी नितीन सावंत आणू शकतात का?
हो, आणू शकतील ना, आले तर नक्कीच आणू शकतील.
काय वाटतं, विधानसभेमध्ये हवा कोणाची?
हवा तर म्हणजे ज्याचा राज आहे त्याचीच हवा असते. जर मधी मधी असे लोक ये निघतात तर बाबा आम्हाला मतं द्या, आम्हाला मतं द्या, पण ते मतं दिल्यावर ते काम करत नाही बरोबर.
कोणाची हवा आहे? कोण उमेदवारांची तुम्हाला वाटतं की निवडून येतील परत?
म्हणून तर आता ते सा- सांगणं क- कठीण आहे, कोण येणार ते ते सांगता येत नाही कुठले, नाहीतर मग बीजेपी येणार आहे.